गंगारामला काहीतरी भेटला कागद, मोठ्या दिदीचा पडला मला वाटतं, है ना? तर याच्यावर आता कोण कोण आहे ते मी तुम्हाला सांगते. बसा सगळ्यांनी खाली. बघायचे तुम्हाला? तुम्हाला यातले काही चित्र ओळखत असतील पण काही चित्र ओळखत नसतील, आहे की नाही? तर मी त्यांची नावं तुम्हाला आता सांगणार आहे. गंगाराम बस, नावं सांगते, मग गंगारामचा कागद गंगारामला देऊन टाकते, वहीमध्ये चिटकून द्यायचा. हा गंगाराम. आता बघा, ह्याच्यामध्ये तुम्हाला ओळखण्यासारखे कोणते आहेत? तुम्हाला मला वाटतं यातलं एक पण चित्र ओळखणार नाही, पण ठीक आहे, मी सांगते तुम्हाला. एक नंबरचं चित्र बघा सगळ्यांनी, दिसतंय का सगळ्यांना? सगळ्यांना दिसतंय? त्याच्यामध्ये इंग्रजीत नाव लिहिलेलं आहे, बघा बरं जमतंय का वाचायला? खूप हा आणि शेरी इकडे खूप छोट्या अक्षरात आहे, दिसत नाही तुम्हाला एवढं लांबून. बघू नाव वाचून तुम्ही ओळखतात का त्यांना. चल पटकन ये, फास्ट वाचत जा.
गोपाल.
बरोबर, very good. Krishna
Krishna Gokhale.
Gokhale, very good. टाळ्या वाजवा अनिशसाठी. बघा अनिशने सांगितलं, हे जे पहिलं चित्र दिसतंय का तुम्हाला, ते आहेत गोपाळ कृष्ण गोखले. कोण आहेत?
गोपाल कृष्ण.
गोखले. समाज सुधारक होते, समाजासाठी त्यांनी काम केलं. दुसरं वाच बरं, नाव येतं का वाचतं तुला?
असं बंद काय मॅडम
असं नाही करायचं परी, नीट बसा आणि वाच ना. पहिलं अक्षर काय आहे?
क.
क आहे का? CH आहे. CH ला काय येतं?
ज.
हां, नंतर N आहे, न आहे का N? मग काय झालं? न चन
चंद्र.
चंद्र, व्हेरी गुड. चंद्र, चंद्र.
चंद्र.
विदेश ये तू पण, चल.
स च
ख आहे, KH ख.
सखर.
Very good. Shekhar, Chandrashekhar.
Chandrashekhar. परी तू पण वाचतेस का? मॅडम परी पण वाचते.
वाचा वाचा वाचा, काय आहे वाचा बरं. ए आहे, एला काय बोलायचं? हां, पुढे.
झ.
झ, झा आहे, झे ए, झेड ए आहे ना, झा.
झा.
The. Chandrashekhar Azad. कोण आहेत हे?
चंद्रशेखर.
हे जे 2 नंबरचं चित्र आहे की नाही, ते चंद्रशेखर आझाद आहे, क्रांतिकारक, म्हणजे त्यांनी लढा.